शिवसेना पक्षाकडून स्वर्गीय संजय रावसाहेब बंड ज्यांनी सलग तीन टर्म महाराष्ट्र विधानसभेमध्ये आमदार म्हणून नेतृत्व केलं, या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा वा व्याप आणि शिवसेनेची ताकद वाढविण्यासाठी एक ढाण्या वाघ म्हणून स्वर्गीय संजय बंड याची ओळख यांची ओळख होती. सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रात अग्रसर राहणारे संजय बंड याचा आजचा वारसा चालवण्याकरिता प्रीतीताई बंड हे मैदानात उतरले आहे. मागील दहा वर्षापासून सतत सातत्याने जनतेच्या समोर, जनतेच्या सलग राहून त्यांचं काम करत आहे. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये अल्प मतांनी त्यांचा पराभव झाला असून आजही एक मोठी ताकद जनतेची त्यांच्या मागे आहे आणि त्यांना नुकतेच एकनाथ शिंदे जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे त्यांनी उपनेते म्हणून अमरावती शहरामध्ये प्रीती संजय बंड यांची नियुक्ती केली आहे. काय प्रथम प्रतिक्रिया तुमची नियुक्तीनंतर?
आ, खरं तर म्हणजे अ, मी साहेबांची आभारी आहे की त्यांनी एवढं मोठं पद आणि खरं म्हणजे पूर्ण एवढी पूर्ण जिल्ह्याची एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली, तर खरोखर मी आभारी आहे की त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि कुठेतरी मेहनत करणारा प्रामाणिक असलेला माणूस ओळखायची ताकद मला असं वाटते शिंदे साहेबांमध्ये टाकली.
एकूणच आता येणाऱ्या वेळी आता संघटनाला मजबूत करण्यासाठी आपले काय प्रश्न?
अ, सगळ्यात प- पहिले तर संघटन इथे मजबूत करायची फारशी गरज पडणार नाही, ऑलरेडी ते संघटन आहे, पण जी एक ताकद पाहिजे होती, कारण आज अ, शिंदे साहेबांचे एक पण आमदार नाही आणि इथे बाकी कुठले पदाधिकारी पण फारसे असे समोर आलेले नाही आहे. त्याच्यामुळे इथे पद देऊन जी जबाबदारी त्यांनी माझ्या अंगावर टाकली, तर कुठेतरी मला असं वाटतंय संघटन इथे नक्की मजबूत करायला हा माझा पहिला पहिला प्रश्न राहील आणि ते करायसाठी मला प्रत्येक ठिकाणी जावं लागणार आहे, प्रत्येक ठिकाणी भेटी द्यावं लागणार आहे. कारण आजही जेव्हा मी सगळ्यांपर्यंत जाते तर त्यांचा पहिलाच विषय असा असतो की ताई आम्ही तुमच्यासोबत आहे. त्यांना त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, पण याच्यानंतर मला असं वाटते त्यांचा शिंदे साहेबांवर आणि शिवसेनेवर जो विश्वास आहे तो वाढेल. त्याचं काम मला करावं लागणार आहे आणि ते मी नक्की करणार आहे.
असं वाटते ताईसाहेब, एक काळ होता संजू भाऊ जेव्हा आमदार होते, पाच मतदार मतदारसंघ शिवसेनेकडे होते आणि तीच वापस आणण्यासाठी कुठंतरी आज आपल्याकडे जी ताकद आहे शिवसेनेची ती दिले दिल्यानंतर तो चित्र वापस येईल.
हां. बघा, अ, हवेत गोष्टी करण्यात अर्थ नाही आहे. मला असं वाटते कुठेतरी जमिनीवर राहून मी बोलायला पाहिजे, मी तरी, बाकीच्यांचं मला माहिती नाही, पण ते वैभव गतवैभव आणण्यासाठी अजून मला मजबूत हात लागतील आणि पहिले मला ते करावं लागेल. त्याच्यानंतर ते वैभव आणण्यासाठी जेव्हा हे हात बळकट होतील, मग ते साहेबांचे म्हणा, माझे म्हणा किंवा तळागाळाचा जो कार्यकर्ता आहे त्याच्यापर्यंत ज्या दिवशी मी पोचेल आणि तो जेव्हा मला साथ देईल तेव्हा हे वैभव वापस येईल. पण त्याच्या आधी मला असं वाटते या जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी फिरणं आणि त्या तळागाळातल्या माणसापर्यंत जाणं फार आवश्यक आहे, कारण त्यांची फार छोटी छोटी कामं असतात, ती कामं करणं हे त्याच्याहूनही खूप महत्त्वाचं आहे. आजपर्यंत इथे जे काही झालं आहे, इथले जे काही नेते होते, एक तर माझं म्हणणं आहे की इथले अमरावतीत असणारा नेता फार आवश्यक होता शिवसेनेसाठी. स्थानिक नेत्याचा जो प्रभाव असतो तो मला असं वाटते बाहेर राहून होत नाही. आज साहेबांनी तो विश्वास माझ्यावर दाखवला म्हणजे कुठेतरी त्यांना स्थानिक नेतृत्व पाहिजे होतं. आणि जर एवढी मोठी जबाबदारी टाकली तर सगळ्यात पहिले तर जे तळागाळातले लोक आहेत, सामान्य माणूस जो माझ्या पाठीशी होता त्याचा विश्वास माझ्यावर आहे, पण तो साहेबांवर येईल आणि पक्षावर येईल याच्यासाठी मला मेहनत करावं लागेल. आणि ही मेहनत केल्यावर ते गतवैभव आणण्याला वेळ लागणार नाही.
असं वाटते नाही यासाठी हे कारण म्हणलं, मागची जी विधानसभा निवडणूक आहे त्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटांकडून आपल्याला तिकीट मिळाली पाहिजे होती, परंतु ते कुठेतरी नाकारण्यात आली, म्हणून हे पाऊल उचलण्यात आलं.
पाऊल कुठलं म्हणताय तुम्ही?
जेव्हा विधानसभा झाली तेव्हा तिकीट नाकारण्यात आलं.
हां,
जेव्हा आज ज्या प्रकारे कुठेतरी जी ताकद आहे येणाऱ्या काळामध्ये बडनेरा मतदारसंघातून एक शिवसेनेची एक नेता म्हणून आणि या जिल्ह्याची नेता म्हणून आपल्याला एक मोठी ताकद, मोठी जबाबदारी मिळाली आहे, म्हणून हा मतदारसंघ पुढे सुद्धा कायम आपला राहील.
मतदारसंघ कायम तर राहणारच आहे, कारण मी तिथे लढली आहे आणि एकटी लढली आणि ज्या पद्धतीने लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला मी त्यांचा विश्वास कसा काय जाऊ देणार आहे. कोणी नसताना ही सगळी लोकं माझ्या पाठीशी होते, त्याच्यामुळे आजही बडनेरा मतदारसंघात मी राहणारच.
महायुतीचे घटक पक्ष जे आहे ते सुद्धा आहे, ते सुद्धा भविष्यात मागणी करणार की आम्हाला ही सीट सोडा, म्हणजे मा बडनेरामध्ये कमळ सोडल्या गेले गेले.
हां, ते आपण मला असं वाटते ते आपण वरच्या नेतृत्वावर सोडूया, कारण पुढची विभागणी कशी होईल, कुठला मतदारसंघ कुणाकडे जाईल. आजही मला नाही वाटत भाजप भाजपचा कोणी उमेदवार मला नाही वाटत बडनेरामध्ये आहे. जे काही आहे ते अपक्ष आहेत किंवा दुसऱ्या पक्षाचे आहेत, त्याच्यामुळे आज जागा शिंदे साहेबांची आहे असं म्हणता येईल.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काय तुमचं लक्ष आहे? मिनी मंत्रालय, जिल्हा परिषद आहे, मनपा आहे.
बघा, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका हे दोन मोठ्या गोष्टी आहेत आणि लोक खूप वाट बघतात. महानगरपालिकेचं आपण बघतोय की आठ वर्ष झाले. महानगरपालिका हा मोठा विषय माझ्यासाठी याच्यासाठी राहणार आहे की अरे बडनेरा मतदारसंघात जे आठ प्रभाग येतात, साडेआठ प्रभाग येतात बडनेरा मतदारसंघासाठी, तिथे मी माझी मेहनत लावेल, तिथे मी माझी ताकद लावेल. आणि ज्या लोकांनी मला एक पाठबळ दिलं होतं एवढी मोठी निवडणूक अपक्ष लढायसाठी, त्यांच्यासाठी आज मी तिथे धावून जाणार आहे. आणि जे जे लोक पक्षाशी म्हणा, माणसाशी म्हणा, व्यक्तीशी म्हणा आणि कामाशी म्हणा जे प्रामाणिक आहे त्यांना तिकीट देऊन तिथे निवडून आणण्याची जबाबदारी मी नक्की पार पाडणार.
एकूणच संघटन मजबूत आहे करण्यासाठी प्रयत्न. ग्रामीण क्षेत्रामध्ये ज्या प्रकारे अचलपूरसारखा क्षेत्र आहे, चांदूर बाजार आहे, अंजनगाव आहे, हे कुठेतरी शिवसेनेचे गड राहिलेले आहे.
हो आहे.
इथे सुद्धा जिल्हा परिषदचे, पंचायत समितीचे, नगर परिषद जन आम जनतेतून होणार, सामान्य जनतेतून, तिथे तिथे सुद्धा काय आपली भूमिका राहील?
तिथे मी बघा आता मला जिल्ह्याचा नेता बनवलेला आहे, त्याच्यामुळे या प्रत्येक ठिकाणी मला पहिले जाऊन द दौरा करू द्या, तिथली पाहणी करू द्या, त्यांच्याशी बोलू द्या. कारण छोट्या छोट्या समस्या असतात शेतकऱ्याच्या, सामान्य माणसाच्या, त्यांच्यापर्यंत मी पोचली, त्या समस्या त्यांच्या जर दूर केल्या तर नक्की बळकट होईल. कारण आजही या सगळ्यांचा विश्वास शिवसेना धनुष्यबाण या शब्दावर आणि या चिन्हावर नक्कीच आहे. ग्रामीण भागात मी आजही बघते की शिवसेनेवर लोकांचा आजही विश्वास आहे. फक्त त्यांच्यापर्यंत कुणीतरी जाऊन तो विश्वास दाखवला पाहिजे. एक नेतृत्व त्यांना पाहिजे होतं. पण एक नक्की सांगते की आजही प्रीती बंड हे नाव महत्त्वाचं नाही आहे, संजय बंडांच्या नावाखाली हा विश्वास मला मिळेल याची मला पूर्ण
आपण नियुक्ती झाल्यानंतर, शिवसेनेच्या उपनेतेपदी नियुक्ती झाल्यानंतर काही खुशी काही गम, म्हणजे कुठेतरी गट पडले अशी चर्चा आहे, यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
ओके असेल, माझ्यापर्यंत ती चर्चा आली नाही, पण मला भेटणारे आणि मला ज्या पद्धतीने प्रत्येकाचे फोन आले तर मला हे असं कुठे दिसलं नाही. आता काही ठिक काही असतील तर मला माहिती नाही, पण मी शक्यतोवर प्रयत्न करेल की मी त्यांच्यासोबत जाऊन बोलून जी काही त्यांची नाराजी असेल किंवा जे काही तुम्ही म्हण तुमच्या म्हणण्याप्रमाणे गम असेल ते दूर करायचा प्रयत्न करेल.
भविष्य आता येणाऱ्या काळामध्ये गणेशोत्सव आहे, अजून विविध, आज पोळ्याचा दिवस आहे विशेष म्हणजे शेतकऱ्यांसाठी काय म्हणणार आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी संजू भाऊची भूमिका होती, आपली काय प्रतिक्रिया याच्यावर?
बरोबर आहे. हो. मी नक्की शेतकऱ्यांसाठी नक्की काहीतरी करेल. आणि आज बैलपोळा आहे, पण माझा शेतकरी कुठेतरी आज आज सुखावलेला आहे, कारण बऱ्या प्रमाणात चांगला पाऊस झाला आहे या तीन चार दिवसात. दुसरी गोष्ट म्हणजे मी साहेबांना म्हटलं की साहेब, शेतकऱ्यांचा सातबारा खाली म्हणजे कोरा करणं फार आवश्यक आहे, कारण आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही हात लावलाय, लाडकी बहीण योजना झाली आहे, बऱ्याचशा योजना झाल्या, पण कुठेतरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणंही तितकंच महत्त्व आहे. आणि हा मुद्दा मी साहेबांपर्यंत नेला, मांडला पण, आणि त्या पद्धतीने साहेबांचा त्या बाबतीत होकार पण आला. आपण बघूया, आपण करूया असे त्यांचे शब्द होते आणि नक्की त्यासाठी मी काही ना काही करेल एवढं तुम्हाला सांगते.
शेवटचा प्रश्न, अमरावतीकर जनतेसाठी एक बडनेरा मतदारसंघाची एक नेता म्हणून खूपच कमी म मताधिक्याने आपला पराभव झाला आणि इथे पुन्हा एकदा प्रीती संजय बंड उभी राहावी, सामान्य जनतेला काय संदेश देणार?
सामान्य जनतेंना मी एवढंच म्हणेल की मी खरोखर तुमची खूप आभारी आहे, कारण पडत्या काळात जेव्हा माझ्याजवळ पैसा नव्हता, तिकीट नव्हती, कुठला पक्ष नव्हता, तेव्हा ही सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे. तुमचा भरोसा मी नक्कीच, त्या जनतेचा भरोसा मी कधीच तोडणार आहे. त्यांनी जर म्हटलं मला की ताई तुम्ही बडनेरात राहा, त्याच जनतेनी, तर मी आजही शक सक्षमपणे उभी राहणार आहे आणि लढणार आहे.
महानगरपालिका अमरावती आणि अमरावती शहराच्या विकासाकरता सुद्धा काय आपलं व्हिजन आहे, काय असायला पाहिजे इथे, कारण आज सत्ताधारी पक्षातल्या उपनेता म्हणून आपल्याला जबाबदारी मिळालेली आहे.
खूप मोठी जबाबदारी आहे, पण माझ्यासाठी खूप मोठं अजून एक मोठी ताकद जी आहे ती आहे जगदीश भाऊ गुप्ता. म्हणजे मा माझ्यासोबत मला वाटते आत्ता त्यांचा प्रवेश झाला आणि विदर्भीय त्यांना पद मिळालेलं आहे. तर जगदीश भाऊ सोबत असल्यामुळे, धा आमदार धाने पाटील साहेब आहेत ते सोबत असल्यामुळे आमची ताकद नक्की महानगरपालिकेमध्ये वाढली आहे. आणि मी तुम्हाला सांगते ना की आम्ही तिघं मिळून नक्कीच महानगरपालिकेत धनुष्यबाण हे चिन्ह तुम्हाला कुठेतरी वर नक्कीच वर येईल. विशेष म्हणजे आमचा असाही विषय झाला होता की आम्ही महानगरपालिकेत च्या हिशोबाने काय काय आपल्याला करता येईल, तर आमचा सगळ्यात मोठा विषय होता तर कचरा. हा जो विषय ज जागजागी दिसतो, आजही दिसतो. आणि जे डम्पिंग आहे, कचऱ्याचं जे डम्पिंग आहे ते कुठे करायला पाहिजे आणि जिथे नागरिकांना त्रास नाही होईल अशा ठिकाणी नाही झालं. भातकुली रोडवर डम्पिंग यार्ड आहे, तिथे येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला त्रास होतो. तर डम्पिंग यार्डची योज म्हणजे व्यवस्थित प्रॉपर मॅनेजमेंट डम्पिंगचं झालं पाहिजे. मग गटार योजना जी आहे, भुयारी गटार योजना, हा एक मोठा विषय राहणार आहे. तो मला असं वाटते दहा पंधरा वर्षापूर्वी जगदीश भाऊंनी तो एकदा मांडलेला होता, तोच मुद्दा आम्ही पुढे नेणार आहे. दुसरी गोष्ट, आणि टॅक्सेशन हा जो विषय आहे, आणि विशेष म्हणजे टॅक्सेस ऑन रेंटल प्रॉपर्टी, नागपूरमध्ये तुम्ही बघाल तर तो फक्तच पाच पर्सेंट आहे, पण तो अमरावतीत फिफ्टी थ्री पर्सेंट आहे. इतकी तफावत कशी काय? सगळ्या ठिकाणी एकसारखं टॅक्सेस आहे. घर टॅक्स जे वाढलं आहे, आज जरी स्टे आलाय तर माझं असं म्हणणं आहे तो स्टे पण नको आहे, नकोच आहे. हे चार पाच मुद्दे मी नक्की मांडणार आहे. स्वच्छता हा मुद्दा राहणार आहे, टॅक्सेशन हा मुद्दा राहणार आहे.
पाणी एकदा एक, एक दिवसाने येते अमरावती.
पाणी पाणी एक मला असं वाटतं तर कुठेतरी मला असं वाटतं पहिले मला वॉटर सप्लायवाल्यांशी बोलावं लागेल, नेमका काय प्रॉब्लेम आहे काय नाही. आज त्याच्यासाठी मी बोलू नाही शकत, ते करायचा प्रयत्न करेल, पण मला त्यांचंही काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा कुठल्या गोष्टी आडव्या येत आहेत हे जर मला माहीत झालं तर कुठेतरी मी त्याही बाबतीत बोलेल. आणि जगदीश भाऊ आल्यानंतर खरोखर एक उत्साह आला आहे, कारण अमरावती मध्ये ते आहे, बडनेरामध्ये मी, धाने पाटील साहेब आहे, आम्ही तिघं मिळून ही महानगरपालिका नक्की जोडू आणि जिंकू.
महानगरपालिकेवर धनुष्यबाणचा झेंडा फडकणार.
तुम्हाला नक्कीच दिसेल, नक्की दिसेल.
Thank you.
Thank you.